आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. विद्युत नियामक आयोगाच्या निर्णयामुळे राज्याच्या वीज दरात कपात होणार. उजनी वीर धरणातून विसर्ग कमी केल्यानं पंढरपूरमध्ये पुराचा धोका टळला. आणि सोलापुरातील पार्क मैदान महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला चालवण्यास देण्याचा निर्णय. आता घडामोडी विस्तारानं. महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या निर्णयामुळे राज्यातील वीज दरात मोठी कपात होणार आहे. मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. वीज दरात कपात करण्याचा ऐतिहासिक प्रस्ताव महावितरणनं आयोगाकडे दिला होता. तो आयोगानं मान्य केल्याचं त्यांनी सांगितलं. आयोगाच्या निर्णयानुसार पुढील 5 वर्षात पहिल्या वर्षी वीज दर 10 टक्क्यांनी घटणार असून 26 टक्क्यांनी वीज दरात कपात होईल, असंही त्यांनी सांगितलं. या निर्णयाचा लाभ घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक ग्राहकांना होईल, असंही त्यांनी सांगितलं. आगामी काळात वीज खरेदी करारांमध्ये हरित ऊर्जेवर भर दिल्यानं वीज खरेदी खर्चात बचत होईल, असंही ते म्हणाले. उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग कमी केल्यानं पंढरपूरच्या चंद्रभागा नदीतील पुराचा धोका तूर्तास टळला आहे. काल बुधवारी सकाळी उजनी धरणातून 50,000चा विसर्ग कमी करून तो 40,000 क्युसेक करण्यात आला आहे. तसंच वीर धरणातून 29 ऐवजी 19,000 क्युसेक्सचा विसर्ग सोडण्यात आला. त्यामुळं आज नदीतील पाण्याची पातळी कमी होणार आहे. आषाढी यात्रेतील पालखी सोहळ्यातील पहिल्या 3 दिंड्यांना विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान केले जातील. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज यांनी ही माहिती दिली. पहिल्या दिंडीला 1 लाख, दुसऱ्या दिंडीला 75 तर तिसऱ्या दिंडीला 50,000 असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे, असंही त्यांनी सांगितलं. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सोलापुरात विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सहाय्यक समाज कल्याण कार्यालयाच्या वतीनं सकाळी 9 वाजता डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात पोवाडे, पथनाट्य, संविधान जनजागृती इत्यादींचं सादरीकरण करण्यात येणार असून त्यानंतर शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून समता दिंडी काढण्यात येणार आहे. नागरिकांनी या दिंडीत सहभागी व्हावं, असं आवाहन सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी केलं आहे.
सोलापूर शहराचा पाणीपुरवठा आजपासून एका रोटेशनकरिता एक दिवस उशिरा होणार आहे. पाकणी ते सोलापूर दरम्यान जलवाहिनी नादुरुस्त झाल्यानं त्याच्या दुरुस्तीचं काम आज हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळं उजनीहून पाकणी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंतचा पाणीपुरवठा बंद ठेवावा लागणार आहे. या दुरुस्तीच्या कामाला बराच कालावधी लागणार असल्यानं शहराच्या गावठाण भागात आज उशिरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. तरी नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीनं करावं, असं आवाहन सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केलं आहे. सोलापुरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयात आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर चित्रप्रदर्शन भरवण्यात आलं आहे. आणीबाणीत तुरुंगवास भोगलेल्या मान्यवरांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन काल करण्यात आलं. आणीबाणीतील प्रसंग यामध्ये रेखाटण्यात आले आहेत. 24 जुलैपर्यंत नागरिकांना हे प्रदर्शन पाहता येणार आहे. उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, किशोर देशपांडे, बाळासाहेब राऊत, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यावेळी उपस्थित होते. बार्शी येथील आझाद गणेश मंडळाच्या वतीनं भरवण्यात आलेल्या शिबिरात 251 जणांनी रक्तदान केलं. नागेश गाढवे आणि ओंकार नरके यांच्या स्मरणार्थ हा उपक्रम घेण्यात आला. दरम्यान अकलूज इथं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या जयंतीनिमित्त भरवण्यात आलेल्या शिबिरात 187 जणांनी रक्तदान केलं. जनसेवा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉ. धवलसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
बहुजन हिताय बहुजन सुखाय बहुजन हिताय बहुजन सुखाय.
तेजस्वी अस्मिता उज्ज्वल प्रणालिनी.
प्रतिभाओ प्रगटावती नवनवोन्मेषालिनी.
बहुजन हिताय
बहुजन सुखाय
बहुजन हिताय
बहुजन सुखाय.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतील हरित वारी उपक्रमांतर्गत बार्शी येरमाळा रस्त्यावरच्या पालखी मार्गावर काल वृक्षारोपण करण्यात आलं. उपअधीक्षक जालिंदर नालकुल यांच्या प्रमुख उपस्थितीत कडुनिंब, चिंच, जांभूळ, शिशू, भेडा, साग, उंबर, बांबू, वड या वृक्षांचं रोपण करण्यात आलं. वर्धा जिल्ह्यातील कौंडिन्यपूरमधून रुक्मिणी मातेची पालखी या मार्गावरून पंढरपूरला येत असते.
यंदाच्या खरीप हंगामात मोहोळ तालुक्यात 94% पेरणी पूर्ण झाली आहे. या हंगामात 3300 हेक्टर जमिनीवर सोयाबीन तर 992 हेक्टरवर उडीद पिकाची पेरणी झाली आहे. सोलापुरातील पार्क स्टेडियम 30 वर्षांच्या मुदतीवर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन अर्थात MCAला चालवण्यास देण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या उपसमितीच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या स्टेडियमच्या देखभालीवर महापालिकेचा लाखो रुपयांचा खर्च होत आहे. हा खर्च कमी करण्यासाठी हे मैदान MCAला देण्यात येणार आहे. या स्टेडियमच्या देखभालीसाठी MCA दरवर्षी 1 कोटी खर्च करणार असून सामन्यांच्या तिकीट विक्रीतील 20% रक्कम MCA महापालिकेला देणार आहे. तसंच MCA दरवर्षी पालिकेला 1 लाख रुपये देणार आहे. आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी ही माहिती दिली. ॲडव्हेंचर पार्क आणि बाबा गाडी महिनाभरात सुरू होईल, असंही त्यांनी सांगितलं. सोलापूरचे दिवंगत क्रीडा पत्रकार JT Kulkarni यांच्या स्मरणार्थ जुळे सोलापूर मधील भंडारी मैदानावर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं 14 वर्षांखालील मुलांची शांभवी क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली आहे. पहिल्याच सामन्यात विहान क्रिकेट क्लबनं KPCA संघाचा 37 धावांनी पराभव करून विजय मिळवला. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर महापालिकेच्या करवसुली मोहिमेत 3 महिन्यात सुमारे 34,000 मिळकतदारांनी 32 कोटींचा मिळकत कर भरला आहे. काल ऑनलाईनद्वारे 800 मिळकतदारांनी 1.5 कोटींचा कर भरल्याचं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीतून 170 दशलक्ष लिटर पाण्याचा उपसा झाला असून 1 जुलैपासून शहराच्या काही भागात 3 दिवसाआड पाणीपुरवठा केला जाणार आहे. सोलापूर जिल्हा पेन्शनर्स असोसिएशनचा वार्षिक स्नेह मेळावा सोलापुरातील विकासनगरच्या श्री गणेश मंदिरात आज सकाळी 10 वाजता होणार आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं काल बुधवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 32.2, किमान 24.2. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. विद्युत नियामक आयोगाच्या निर्णयामुळे राज्याच्या वीज दरात कपात होणार. उजनी वीर धरणातून विसर्ग कमी केल्यानं पंढरपूरमध्ये पुराचा धोका टळला. आणि सोलापुरातील पार्क मैदान महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला चालवण्यास देण्याचा निर्णय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.